बघा मी अपक्ष उमेदवार आहे मी जरी युतीला पाठिंबा दिला असेल महायुतीला पाठिंबा दिला असेल तरी तालुक्याचा आणि मतदारसंघाचं राजकारण मला बघून शेवटी मी वेळेवर निर्णय घेईल मी आजच काही निर्णय घ्यायला कोणाचं बंधनकारक मला काही बंधनकारक नाही आहे आणि जळगाव जिल्ह्याची रायवर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती बघितली तुम्ही तर आत्ता ही निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने उमेदवारी घोषित केलेले आहे म्हणजे भाजपाने जे उमेदवार डिक्लेअर केलेले आहे ती याआधी बघता पूर्ण सगळीकडे गोंधळाचं एक वातावरण आहे कारण रावेरची जागा राष्ट्रवादीने सोडून घेतली एकाच कुटुंबामध्ये दोघं लोक एकाच कुटुंबात आहे कुटुंब एक आणि पक्षी अनेक अशा पद्धतीची चर्चा ग्रामीण भागात चाललेली आहे आणि उद्या ही निवडणूक बाय होती की काय अशी चर्चा आता आहे सध्या तुम्ही बघितलं असेल की नरेंद्र मोदी साहेबांच्या या झ प्रचार म्हणजे विकासाच्या झंझावादामध्ये चांगले चांगले त्यांच्या त्यांच्याबरोबर जायला तयार होतात तसं आता असं वाटायला लागलं आहे की राष्ट्रवादी डमी उमेदवार देते काय राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची याला मान्यता आहे की खडसे साहेबांची मग कला गुन्हे की व्यवस्थित उमेदवारी मिळवून घेतली आणि आता एक डमी उमेदवार देऊन मायुतीचा एक उमेदवार निवडून आणायचा असं असेल तर खऱ्या अर्थाने अभिनंदनच करावं लागेल पण मी माझा निर्णय जरा थोडं थांबून घेणार आहे काय परिस्थिती झाली ते बघून अजून काही आजच सगळं काही झंपलेलं नाही ते वेळेवर निर्णय घेऊन आता माझी काही चरकोराची चर्चा करण्याची मानसिकता नाही आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार होतो त्याच्यामुळे मी कोणाच्या ना बंधनात नाही आहे ये ना येणाऱ्या निवडणुकीमध्ये पण मी माया पद्धतीत निवडणूक नियोजन नियो करेल हे निवडणुकीचं नियोजन बघून असं वाटतंय सर्वसामान्य साधारण कार्यकर्त्याचं नियोजन राजकारण नाही जे दोन दोन तीन तीन पक्षावर निष्ठा ठेवता अशा लोकांचंच राजकारण आहे जे निष्ठेने चालतं जे मागे उभे राहता जे तुम्ही सांगितले शब्दप्रमाण मानता अशा लोकांचं राजकारण राहिलं आणि अशा लोकांना दुर्लक्ष केलं जातं कोणासाठी विमान पाठवलं जातं कोणासाठी काय पाठवलं जातं आणि जो खरा कार्यकर्ता आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं एवढंच मला या निमित्ताने बोला असं वाटतं बघा प्रचाराचा विषय जसा खडसे साहेब महाविकास आघाडीचा प्रचार करतील म्हणजे ज्या पद्धतीने करतील ज्या ढंगाने करतील त्याच ढंगाने बिबी महायुतीचा प्रचार करेल खडसे साहेबांचा प्रचाराची जी पद्धत असेल तशीच पद्धत माझी पण असेल मी पण तसंच महा युतीचा रायवेर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करेल तुम्हाला सांगितलं ना तुमच्या लक्षात येत नाही मी काय बोलतोय खडसे साहेब राष्ट्रवादीच्या उमेदवाराला किती मदत करतात तशीच मदत माझी भाजपच्या उमेदवाराला असेल चर्चा अशी आहे की रक्षा खडसे यांच्या विरोधात पहिली यापूर्वी एकनाथ खडसे हे उतरणार होते मात्र आरोग्याचं कारण देऊन त्यांनी उमेदवारी नाकारली त्यानंतर आता रोहिणी खडसे यांना कुठेतरी उमेदवारी मिळणार अशी एक चर्चा आहे तर दुसरीकडे काही अन्य नाव देखील समोर आलेली आहेत बघा हे सगळ्या कपोला कल्पित विषय आहे जोपर्यंत उमेदवार आता राष्ट्रवादीचा डिक्लेअर होतो तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही आणि मी जे पहिला बोललो त्याच्यावर मी कायम आहे मी आवाजही आपल्याला सांगतो की हे सगळं बाय दिल्यासारखं प्रकरण आहे मागच्या वेळेसही काँग्रेसच्या माध्यमातून असंच झालं होतं आजही राष्ट्रवादीने ही जागा मागून घेतलेली आहे आणि मागून घेऊन <coughs> स्वतःची उमेदवारी पुढे करून कुटुंबालाच उमेदवारी दिली कुटुंबातली उमेदवारी दिली स्वतः माघार घेतलेली आहे आता येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये चित्र अतिशय स्पष्ट होणार आहे की राजकारण किती टोकावर जाऊ शकतं स्वतःच्या जा वैयक्तिक फायद्यासाठी पक्षाचा कसा बळी देऊ शकतो तो महाराष्ट्र राज्यातलं हे चांगलं उदाहरण असेल देशातलं चांगलं उदाहरण असेल पण आम्हाला त्याचा काही फरक नाही पडत महायुतीला त्याच्यामध्ये जागा काउंट होते ना भरपूर विषय झाला म्हणजे निष्ठेच्या गप्पा मारदा त्या तत्वाच्या गप्पा मारदा जे पक्षाच्या गप्पा मारदा ते कशा पद्धतीत पक्षाला किंवा त्या पक्षाचा उमेदवारला बळी देण्याचा प्रयत्न करता ह्या याच्यातून चांगलं उदाहरण देशासमोर जाणार आहे